पोलीस भरतीवेळी उमेदवारांनी टाहो फोडला. पोलीस म्हणून निवड झाली मात्र नियुक्ती मिळाली नाहीये, आत्महत्या करायची वेळ आली आहे अशा भावना यावेळी त्यांनी व्यक्त केली. लोक गावातले लोक आम्हाला हसायला लागलेत, घरचे लग्न करून द्यायला लागलेले आहेत. मुख्यालयात मूळ कागदपत्र ठेवल्यामुळे अन्य भरती परीक्षा देता येत नाहीयेत. पोलीस भरतीसाठी आलेल्या उमेदवारांनी ही खंत व्यक्त केली.
फिरतोय छत्तीस जिल्ह्यातले आमदार खासदार कोणी सोडले नाही, कोणी आम्हाला दाद द्यायना, त्यांच्या हातापाया पडलं तरी दाद द्यायना. आज आम्हाला शेवटी ना आत्महत्या करायची वेळ आलेली आहे.
कशामुळे?
पोलीस वय संपले सर. आम्हाला घरची गावातले लोक नावं ठेवायला लागली, तुझी नियुक्ती झाली तरी तू घरी कस काय बसली?
तुम्हाला कळवलं गेलं होतं की तुमची निवड झाली?
हो, पोलीस स्टेशन मधनं आमच्याकडे ते लेटर आहे, तुमची निवड झाली.
तुम्हाला अजूनही कामावर भरती करून घेतलं नाही असं म्हणताय?
हो.
किती असे किती लोक आहेत त्यांना हजर करून?
आठ आठ हजार प्लस मुलं आहेत.
काय सगळ्या लोकांचं म्हणणं आहे, काय विद्यार्थ्यांचं, उमेदवारांचं?
आम्हाला फक्त मेडिकल करून नियुक्ती द्या एवढंच आमचं म्हणणं आहे.
बाकीची तुमची काय काय प्रक्रिया पूर्ण झाली या सगळ्या भरतीमध्ये आणि किती सालचा हा मुद्दा?
दोन हजार एकवीस आता दोन हजार एकवीस तेवीस ची जी भरती झाली आहे त्या ती भरतीचे आम्ही वेटिंगचे आहोत.
सर, आज आम्ही इथे छत्तीस जिल्ह्यातून मुलं आलेली आहेत. आम्ही आज डीसीएम साहेबांना भेटायला आलतो. डीसीएम साहेबांनी विद्यार्थ्यांना दोन मिनिट का वेळ देऊ शकत नाहीत? ते आज गृहमंत्री आहेत, त्यांनी आज मुलांचं म्हणणं ऐकून घ्यायला पाहिजे ना. आज आम्ही त्यांच्या ह्याच्यासाठी नागपूर पर्यंत जाऊन आलो तरी ते आम्हाला वेळ देणार. तीन दिवस नागपूरला बसलो, काय करायचं आम्ही सांगा?
आपण बघतो मोठ्या मोठ्या
करू का इथं आत्महत्या तुम्ही सांगा फक्त.
असा टोकाचा कुठलाही निर्णय घेण्याचे गरज
नाही सर, अहो गावात तर गावात ही नाही सर, घरची पण ही नाही, तर घरचे आज लग्न करून द्यायला चालल्यात. तुम्ही सांगा, ज्यांचं बाळ आहे का या बाळाला घेऊन आल्यात.
करून आली सर मी, बाळाचं एवढं हाल करत आली आहे, कारण मला नाही विलाज आहे.
बाळाला
आता माझं वय संपलंय, मी पुढची भरती देऊ शकत नाही.
आमचे ओरिजिनल डॉक्युमेंट तिथं जमायचं, काय करायचं?
काय काय व्हावं, काय मागणी आहे तुमची, काय तुम्हाला या सगळ्या यंत्रणेकडून उत्तर हवंय?
सर, आमची नियुक्ती करून घ्यावी, आम्हाला काहीतरी पॉझिटिव्ह रिप्लाय हवा एवढंच बाकी सर. कारण की सगळी प्रोसेस झाली, पोलीस भरती झाल्यानंतर जी आपली प्रतीक्षा यादी लागते त्याच्यानंतर आमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालंय, पोलीस व्हेरिफिकेशन झालंय, साक्षांकन झालंय, एन सी एल झालंय आणि साक्षांकन काही या प्रोसेस ना त्यांच्याकडून केल्या जातात, त्या सगळ्या आमच्याकडून करून घेतल्यात. आठ आठ पंधरा पंधरा दिवस एका सहीसाठी आम्ही पळालोय. मग तुम्हाला जर आम्हाला घ्यायचं नव्हतं तर आमची प्रोसेस करून घ्यायची नव्हती. आम्हाला क्लिअर सांगितलंय तुमची निवड झाली, मग आम्हाला आज घरी का बसवलंय? बरं ठीक आहे, एवढं सगळं झालं, आमचे ओरिजिनल डॉक्युमेंट जमा आहेत. तिथं गेल्यानंतर आम्हाला सांगतात तुम्हाला जर डॉक्युमेंट घ्यायचे तुम्ही प्रतीक्षा यादीतून बाहेर पडताय, मुंबई पोलीसच्या पूर्ण प्रक्रियेतून बाहेर पडताय आणि राजीनामा लिहून घ्या. जर तुम्ही आमची नियुक्त म्हणजे निवड केली नाही मग आमच्याकडून राजीनामा कुठला लिहून घेता?
सर, दोन हजार वीस एकवीसची भरती झाली आणि आता परत त्यांनी बावीस तेवीसची भरती नवीन काढली आहे. तुम्ही त्याच वेळेला जर दोन हजार वीस एकवीस बावीस तेवीसची भरती काढली असती तर आमची नियुक्ती असती, हे साहजिकच आहे ना. तुम्ही दोन टप्प्यात भरती काढल्यामुळे परत वेटिंगला पडलो आम्ही. त्याच वेळेला तुम्ही जर एकत्र भरती काढली असती तर आमची नियुक्ती झाली असती, आमच्या अन्याय झाला नसता. हा आमचा प्रश्न आहे.
आपण बघतो मोठ्या संख्येने हे सगळे विद्यार्थी या ठिकाणी जमलेले आहेत. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण व्हाव्यात, सरकारने त्यांच्या मागण्यांची दखल घ्यावी अशी ते अपेक्षा व्यक्त करतात. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर समेत ज्ञानेश्वर चौकमल, pudhari news, Pune.